ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
ज्या वेळेला छत्रपती शिवरायांचा जन्म झाला सज्जन हो, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला एक छोटस गाव आहे. त्या गावात गावामध्ये एक छोटस लेकरू, ज्या ज्या पाच वर्षाच्या लेकराचा बाप शिवनेरीच्या आरमारावरती सज्जन हो सैन्य दलामध्ये काम करत होता. ते छोटस लेकरू बाप ड्युटीला चाललेला आहे, हातामध्ये तलवार बापानं घेतली. त्यावेळेला ते ते लेकरू बापाला म्हणतोय, बाबा ओ बाबा, बाबा आज मला तुम्ही धोती घाला, माझ्या अंगावर तुम्ही सलवार घाला, माझ्या डोक्याला तुम्ही पगडी बांधा बाबा, आणि माझ्या हातात आज तलवार द्या. बाबा आजपर्यंत कधी मी तुम्हाला अट्टहास केला नाही, कधी तुमच्या तुमच्या मागं मी लागलो नाही बाबा, पण आज मी मला माझी इच्छा आहे, मला तुमच्या बरोबर येऊ द्या. बापानं सज्जन हो त्या पोराचा हट्ट पूर्ण केला, धोती अंगावर घातली, सलवार अंगावर घातला, डोक्याला पगडी बांधली, हातामध्ये तलवार पोराच्या दिली. बापाच्या बरोबरीला ते पोरगा सज्जन हो शिवनेरी किल्ल्याच्या पायऱ्या चढत झपझप झपझप वर गेलं. आणि ज्या वेळेला माझ्या छत्रपती शिवरायांचा जन्म झाला होता त्यावेळेला ते पोरगा बापाच्या सोबत गेला सगळ्या जगाला कळण्यासाठी. ते पोरगा बापाला म्हणू लागलं, बाबा आज या शिवाई मातेच्या साक्षीनं ही जी समोर मोठी तोफ आहे ना, या तोफेच्या तोंडाला बाबा तुम्हाला जेवढा उचलतोय जेवढा उचलतोय तेवढा गोळा त्या तोफेमध्ये टाका. बाबा त्या तोफेची मशाल माझ्या हातामध्ये द्या, द्या बाबा त्या तोफेची मशाल माझ्या हातामध्ये द्या. पोरानं ती मशाल हातामध्ये घेतली. बाबा थांबा म्हणे, तुम्ही जरा बाजूला सरका. गेला पोरगा हातात मशाल घेतली आणि त्या मशाल ती मशाल जेव्हा त्या तोफेच्या तोंडाला लावणार, त्या गोळ्याला लावणार, त्या वेळेला ते पोरगा सज्जन हो त्या तोफेच्या जवळ गेलं आणि तोफेच्या जवळ जाऊन त्या पोरानं तिच्या कानामध्ये बोलायला सुरुवात केली, हे तोफे आज आज एवढी वाज, तुझा आवाज आज एवढा होऊ दे, एवढा आवाज होऊ दे. अरे ज्या ज्या लोकांनी माझ्या गोमातेला छळलंय, ज्या ज्या लोकांनी माझ्या बहिणी बाळांची अब्रूची रक्तरवेशीवर टांगलेत, त्या त्या नराधमांच्या कानावर कळू दे, अगं कळू दे तुझ्या आवाजाने, कळू दे सगळ्या महाराष्ट्राच्या अस्वंताला, कळू दे सगळ्या या महाराष्ट्राच्या मातीत लपलेल्या त्या दुष्ट जवान दुष्ट लोकांना, तुझ्या आवाजाने सगळीकडे कळू दे की आज या, या शिवनेरी किल्ल्यावर तुमच्या मुसक्या आवळणारा छत्रपती शिवबा जन्माला आलाय म्हणून कळू दे.